करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
वंचित सोबतची चर्चा आता बंद झाली असं समजायचं कारण?
आम्ही चर्चा बंद केलेली नाही. मला वाटतं वंचितच्या नेत्यांनी बंद केली. आम्ही त्यांना 5 जागांचा प्रस्ताव शेवटी दिलेला आहे. ते जरी म्हणत असले की आम्हाला 3च जागांचा प्रस्ताव मिळाला, तसं नाहीये. प्रस्ताव 5 जागांचाच होता, नंतर 2 जागा वाढवल्यात आम्ही. अकोला त्यांच्या त्या 5 जागांच्या प्रस्तावात अकोला सुद्धा आहे. रामटेक होतं, ही आमची शिवसेनेची सिटिंग जागा आहे. रामटेक होतं, धुळे होतं. त्यांना मुंबईतली एक जागा आम्ही देण्याच्या विचारात होतो सगळे मिळून मुंबईतली, आणि 5वी जागा सुद्धा आम्ही काढून ठेवली त्यांच्यासाठी. मला असं वाटतं की जागेचा जो प्रस्ताव आहे, जागांचा जो प्रस्ताव आहे तो आमच्याकडून त्यांना गेला. चर्चा आमच्याकडून अजिबात थांबलेली नाही, किंबहुना आम्ही आजही त्यांच्याशी संवाद साधण्याला इच्छुक आहोत.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.